इकडं अंगाव कुठं?
काय खायची?
देव आला देव.
रामभाऊ, ओय, ए, ए, रामभाऊ,
अहो पण काय
ए
त्यांनी आता प्रत्येक गावात अष्टमीला हे स्वतः डान्स करणार, तमाशा बंद होणार. त्यांनी पार्टी चालू केली ना, त्याच्या पार्टीमुळे पेलं ना.
हा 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 वा वा वा.
पार्टी वय, अरे डोळे का फुटलं वय? लोक चांगलं बघायचं का? अरे हत्यार बघा, हत्यार मा कसलं आहे.
हा,
चला चला.
अरे
ए, हो भाऊ,
हो भाऊ, ढोलावराव ब्रेक डान्स करणारा पहिलाच माणूस बघितला मी.
हा
अरे हे ब्रेक डान्स नाही, ह्यालाच मला वाटतं लखवा भरला का काय?
ए पोरा, ए बस बस कर, बस कर, अरे बस कर की.
तुला मराठी कळतंय का?
त्याच्या का अंगात आलंय का काय?
मेंबर तुम्हाला सांगतोय,
ए
हा नको काय सांगू.
हाणायचं आणि मारायचं काय कारणच ना, कारण नाही बरं का.
अरे उद्या असू दे, चांगला दिवस आहे, नको भांडू.
बघवत नाही सांगा की राव तुम्हाला.
बरं, आम्हाला बघवा होतं सगळं.
होय, पाच मधली किती फुकली आणि किती ठेवली
अरे फुकाय आणली वय ती.
मग?
अरे खिशातलं रुपये, खरातल्यात रुपये.
होय होय होय.
अरे दाम करी काम वेड्या, दाम करी काम रे. अरे तुमच्याकडे दिन दंबडीन बाबू उताना तुमची असली अवस्था रुपयात.
हा.
अरे मोटरसायकल तरी बदलला का?
अरे गाना
खडाम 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 करते अख्ख्या गावात जातानी.
बर ऐकून घ्या, ज्या वेळेला आपली गाडी ना फायनान्स वाली येते ना आणि ओढून नेते, त्या
सेकंड हँड गाडी आहे संजू.
हा
वेळेला उद्या तुला वाजवायला तू पुढं. अरे
हा, संजय मेंबर, अहो हे हप्त्यावर आणलं नाही, हडकॅश मोजलेत 20 लाख रुपये.
हा
गावातली त्याच्यामुळे कामवाली वराडते तुमच्या नावाने. 200 रुपये आहेत का द्यायला तुमच्याकडे?
नाही ना आमच्या नाव आता काय करा चेअरमन, बाजूला व्हा, नाही तुम्हाला 20 लाख मिळते.
हा
आले बजाव रे, चला चला चला.
हा
ए
अरे डिझेल आहे का त्यात?
का थांबलाय?
डिझेल आहे का?
अरे नादी कोणाच्या लागायचं कोणाच्या नाही ह्याची अकला पाहिजे.
बरोबर.
अरे कुत्रे भुकलं म्हणजे हत्याने त्याच्या अंगावर जायचं नसतं. बजाव.
कळेल कळेल. लय बोंबात जाऊ दे. जाऊ द्या, जाऊ द्या.
लय मोठा हत्ती दिसतोय.
असू द्या, असू द्या, प्रगती अशीच होऊ द्या त्यांची.
ऋण काढून सण.
संजू, अरे एवढी गाडी आणली म्हणल्यानंतर किती मोठा गाजावाजा पाहिजे होता हा?
सरपंच, तुमच्यावरूनच अनुभव घ्या की. तुम्ही कशी वापरली, त्यांनी वापरली आणि नंतर तुम्ही विकून टाकली.
सांभाळायला आली नाही. ह्याला सुद्धा पैसा राहिला नाही तुमच्याकडे.
नाही नाही, ते मी कमी गाडी माझी वापरली, लोकांनीच जास्त पळवली.
असंच होणार आहे. गावच्या गाड्यात येऊ म्हणणार मी पुढारी, मी पुढारी, राहिलेली 5 एकर विकणार, शेवटी टायरला मागवणार येऊ. चला चला, आपलं चालू द्या.